नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पुणे, आवक आहे 43 क्विंटलची, किमान दर 6300, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6750. पुढील बाजार समिती दोंडाईचा सिंदखेड, आवक आहे 47 क्विंटलची, किमान दर 5501, कमाल दर 7965 आणि सर्वसाधारण दर 7791. पुढील बाजार समिती बार्शी, आवक आहे 156 क्विंटलची, किमान दर 4500, कमाल दर 5675 व सर्वसाधारण दर 5600. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 5 क्विंटलची, किमान दर 5325, कमाल दर 5400 व सर्वसाधारण दर 5375. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे 5 क्विंटलची, किमान दर 4600, कमाल दर 5420 आणि सर्वसाधारण दर 5340. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 2000 क्विंटलची, किमान दर 5500, कमाल दर 6120 आणि सर्वसाधारण दर 5950. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे 128 क्विंटलची, किमान दर 6540, कमाल दर 7675 आणि सर्वसाधारण दर 7450. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे 104 क्विंटलची, जात आहे चाफा, किमान दर 5550, कमाल दर 5725 आणि सर्वसाधारण दर 5600. पुढील बाजार समिती दिग्रस, आवक आहे 155 क्विंटलची, किमान दर 5445, कमाल दर 5950 आणि सर्वसाधारण दर 5795. पुढील बाजार समिती उमरगा, आवक आहे 10 क्विंटलची, किमान दर 5350, कमाल दर 5625 व सर्वसाधारण दर 5550. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आहे 70 क्विंटलची, किमान दर 5600, कमाल दर 5750 आणि सर्वसाधारण दर 5700. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.